नमस्कार, मी राकेश कांबळे. आपण पाहता Indapur Times न्यूज. आपण आज असा एक विषय घेऊन आलोय की हा आपण जिथं आपण उभा राहिलोय आज तो बी के बी एन रस्ता आहे आणि हा बी के बी एन रस्ता बारामती बावडा नरसिंग कळंब नरसिंग बावडा नरसिंहपूर अशा प्रकारचा हा बी के बी एन रस्ता आहे आणि हा बी के बी एन रस्त्याला कोट्यावधी रुपयाचा निधी टाकून हा रस्ता बनवलेला आहे. यामध्ये सांगायचं झालं तर या रस्त्याची ज्यावेळेस रस्ता रस्त्यावर निधी टाकतो आणि हा निधी टाकत असताना हा निधी नागरिकांच्या कराच्या माध्यमातून हा सरकारला जाणारा जो कर असतो त्या कराच्या माध्यमातून हा निधी आज विकास कामांसाठी टाकला जातो आणि ह्या विकास कामांच्या माध्यमातून रस्त्याची कामं होत असतात. ही विकास कामं सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर केली जात असतात. परंतु आज आज अशी गोष्ट लक्षात आलेली आहे की या टणू गावाच्या हद्दीमध्ये आपण पाहताय पाठीमागं की संपूर्ण काटेरी झुडपांचं एक साम्राज्य वाढलेलं आहे आणि या साम्राज्य वाढलेलं असल्यामुळे तिकडून खालून नरसिंहपूर नरसिंहपूरहून येणाऱ्या वाहनांना बावड्याकडून येणाऱ्या वाहनां वाहनं दिसत नसल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता आहे आणि या याच्या आधी सुद्धा मोठ्या प्रमाणात अपघात झालेले आहेत. त्याच्यामुळं या बी के बी एन रस्त्याला एक अनन्यसाधारण किंवा असं विशेष महत्त्व आहे, कारण या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांचं जे कुलदैवत आहे हे नरसिंहपूरचं नरसिंह देवस्थान आहे आणि याकडे जात असताना या रस्त्यावर जर अपघात घडले तर या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जीवितहानी किंवा वित्तहानी होऊ शकते. त्याच्यामुळं आम्ही आज हा एवढ्या मोठ्या प्रकारचा प्रश्न जो आर्यन आर्यनवर आज आलाय आणि त्या प्रश्नाकडं आम्ही आज शासनाचा आणि सार्वजनिक विभागाचं आज लक्ष वेधू इच्छितो की आपण कोट्यावधी रुपयाचा निधी टाकला, रस्त्याचं काम गुणवत्ता ही चांगल्या प्रकारची असताना सुद्धा आज फक्त या रस्त्यावर दोन्ही दुतर्फा काटेरी झुडपं वाढलेली असल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघाताची शक्यता आज वर्तवली जाते आहे. स्थानिकांचं सुद्धा मागणी आहे की ही सार्वजनिक बांधकाम विभागानं ही काटेरी झुडपं हटवावी आणि येणार नरसिंहपूर आणि बावडा या रस्त्यावर वाहतूक करणाऱ्या किंवा प्रवास करणाऱ्या वाहनांना किंवा नागरिकांना त्रास होऊ नये याची दक्षता घ्यावी. त्याच्यामुळं आम्ही आज इंदापूर टाइमच्या माध्यमातून हा एक उपक्रम किंवा शासनाचं लक्ष वेधण्यासाठी किंवा पी डब्ल्यू डी विभागाचं लक्ष वेधण्यासाठी आज हा आम्ही हा खटाटोप केलेला आहे की इंदापूर टाइमच्या माध्यमातून आम्हाला शासनाला सांगायचं की तुम्ही जो निधी नागरिकांच्या माध्यमातून घेऊन जी विकास कामं करता, त्याचप्रमाणे ती विकास कामं झाल्यानंतर त्या रस्त्यांची डागडुजी आणि त्या रस्त्यावर जर का अशा प्रकारची काटेरी झुडपं आली तर त्याला हटवण्याचं काम हे सार्वजनिक विभागाचं असतं आणि त्याला सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा निधी हे शासन दरवर्षी देत असतं. त्याच्यामुळं या माध्यमातून आम्ही विनंती करतो की ही टणू भागातली काटेरी झुडपं आपण तातडीनं हटवावी आणि येथे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा त्रास कमी व्हावा आणि या वाहनांना इथून वर्दळ असलेल्या या रस्त्यावर वाहनांना किंवा नागरिकांना मोकळा श्वास घेता यावा, एवढीच आपण या माध्यमातून विनंती करू शकतो. मी इंदापूर टाइम्ससाठी राकेश कांबळे, टणू, इंदापूर.